मुख्याधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावून जाब विचारा, नाहीतर जिल्हाधिकारी कार्यालयात अन्नत्याग आंदोलन करण्यात येईल. कामगार नेते भाई आगळे. कंत्राटी सफाई कामगार व इतर कामगारांना जिल्ह्यातील सर्व मुख्याधिकारी, नगरपरिषद, नगरपंचायत हे शासनाने निर्धारित केलेल्या किमान वेतन देत नाहीत. तुटपुंजे वेतन देतात, तेही 2 महिन्यानंतर. कामगार कायद्याच्या सोयीसुविधा तर देतच नाहीत, असे सरकारी कामगार अधिकारी बीड यांच्या तपासणीत आढळून आले आहे. त्या मिळवून देण्यासाठी रोजंदारी मजदूर सेनेने सतत मागील काही वर्षापासून लढा देत आहे. नगर परिषद बीडचे मुख्याधिकारी नीता अंधारे यांनी तर कहरच केला. त्यांनी 135 सफाई कामगारांना मागील 8 महिन्यापासून अयोग्य व बेकायदेशीररित्या कामावरून काढून टाकले आहे. येत्या काही दिवसात जर या गोष्टीवर तोडगा काढला नाही तर रोजंदारी मजदूर सेनेच्या वतीने 25 जानेवारीपासून अन्नत्याग आंदोलन करण्यात येईल, असा इशारा रोजंदारी मजदूर सेनेचे कामगार नेते भाई गौतम आगळे यांनी दिला आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
माननीय जिल्हाधिकारी बीड यांनी बीड जिल्ह्यातील सर्व सफाई कामगारांना न्याय देण्यासाठी आवर्जून लक्ष घालावं याकरिता अनेक वर्षापासून सफाई कामगारांना किमान वेतन व त्यांच्या सोयीसुविधा मिळाव्यात म्हणून रोजंदारी मजदूर सेनेच्या वतीने हा लढा उभा केलेला आहे. या लढ्यामध्ये बीड जिल्ह्यातील सर्व सफाई कामगारांना बीड जिल्ह्यातील सर्व मुख्याधिकारी किमान वेतनच देत नाहीत, तर बाकी सोयीसुविधा फार लांबच्या गोष्टी आहेत. त्याकरिता संघटनेच्या वतीने 27 डिसेंबर ते 16 जानेवारी 2024पर्यंत जिल्हाधिकारी कार्यालय बीडसमोर कामगार प्रतिनिधी राजेश कुमार जोगदंड तथा बीड मराठवाड्याचे अध्यक्ष यांनी सलग 16 दिवस उपोषण केले. या उपोषणाच्या माध्यमातून अप्पर जिल्हा दंडाधिकारी शिवकुमार स्वामी यांनी 6 स्मरणपत्र जिल्हा सहआयुक्त, नगर परिषद प्रशासन शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय बीड यांना देऊन उपोषणापासून त्यांना प्रवृत्त करा अशा 6 पत्र देऊनसुद्धा जिल्हा सहआयुक्त, नगर परिषद प्रशासन यांनी संबंधित मुख्याधिकाऱ्यांना तसे कळवून आपला अनुपालन अहवाल या ठिकाणी सादर करावा, तरी देखील त्यांनी अद्याप अनुपालन अहवाल सादर केलेला नाही. त्यामुळे पुन्हा एकदा संघटनेच्या वतीने 25 जानेवारी 2023-24 पासून जिल्हाधिकारी कार्यालय बीडसमोर संतप्त कामगार अन्नत्याग उपोषण करणार आहेत. आपल्या सामाजिक माध्यमातून जिल्हाधिकारी महोदय दीपा मुधोळ मुंडे यांना विनंती करण्यात येते की आपण जिल्ह्यातील सर्व मुख्याधिकारी यांच्यावर ॲक्शन कधी घेणार आहात? आपण जर येत्या 8-7 दिवसामध्ये तात्काळ जर ॲक्शन घेतली नाही तर 25 जानेवारी 2023 रोजी पुन्हा एकदा जिल्ह्यातील सर्व सफाई कामगार जिल्हाधिकारी कार्यालय बीडसमोर अन्नत्याग उपोषण करणार आहेत. या दरम्यान जर काही अनुचित प्रकार घडला तर त्या सर्वस्वी जबाबदारी शासन, प्रशासन आणि बीड जिल्ह्यातील सर्व मुख्याधिकारी हेच राहतील, असं मी आपल्या या सामाजिक माध्यमातून या ठिकाणी जाहीर करतो आणि थांबतो.